आष्टा येथील पेठ ते सांगली रस्त्याचं काम बंद असल्याने व रस्ता उकरल्याने सध्या या रस्त्यावरती छोटे मोठे अपघात होताना पाहायला मिळतात. आष्टा तासगाव रोड ते अण्णासाहेब डांगे कॉलेज दरम्यानचा रस्ता उकरून तसाच ठेवल्याने आष्टा पोलीस स्टेशन, काकासाहेब शिंदे कमान, अण्णासाहेब रुकडे कमान, झंवर कमान, अण्णाभाऊ साठे चौक, सोमाजी ढोले कमान, भगवान महावीर रस्ता हा शहरातील अंतर्गत जाणारे रस्ते उंच झालेत. यासाठी या कॉन्ट्रॅक्टदारांनी कोणत्याही सुविधा केलेल्या नाहीत. यामुळे येथे वाहनांची नेहमी किरकोळ अपघात होताना दिसून येतात. सध्या ऊसतोड सुरू आहे. ट्रॅक्टर व अंगद यांची या रस्त्यामुळे तारावरची कसरत होतीये. ऊस घेऊन जाणारा अंगद रुकडे पेट्रोल पंपाच्या नजीक रस्त्याच्या मधील पलटी झाल्यामुळे दोन्हीकडे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. गेल्या काही दिवसांपासून या रस्त्याचं काम बंद असल्याने येथे नेहमीच वाहनांची वर्दळ होताना पाहायला मिळतीये.